नमस्कार लाडक्या बहिणींनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयाचा लाभ देण्याची घोषणा केलेली आहे. राज्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता अकरावा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपयेचा लाभ देण्याचे सरकारने ठरवलेले आहे. दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयेचा लाभ नक्की मिळणार आहे. आणि आता आपण कोणत्या तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपये जमा होणार आहेत हे पाहणार आहोत. कोणत्या तारखेला मिळणार आहेत, कोणती दोन कामे करायची आहेत हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही महिलांना अपात्र केलं जाणार आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयेचा लाभ नक्की मिळणार आहे आणि काही महिलांना पात्र ठेवलं जाणार आहे. कोणकोणत्या महिलांना अपात्र केलं जाणार आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि एकवीसशे रुपयेचा सर्व लाडक्या बहिणींनी नक्की लाभ घ्यायचा आहे. ज्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ पाहिजे असेल तर त्या व्यवस्थित माहिती घ्या. काही महिलांना अपात्र केलं जाणार आहे. आता काही महिलांना मागल्या वेळेस अपात्र केलं होतं. या तीन तारखांना शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी कोण कोणत्या लाडक्या बहिणींना दोन ते तीन कामे करावे लागणार आहेत. आता दोन कामे व्यवस्थितपणे करायची आहेत. लाडक्या बहिणींनो, आता काही लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे. आता फॉर्मची पडताळणी सुरू आहे, तरी आता लाडक्या बहिणींना नक्की लाभ मिळणार आहे आणि नक्की हे दोन कामे करायची आहेत. बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा लाभ देऊ असे घोषणा सुद्धा केलेली आहे. आता मोठी बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये मंत्र्यांनी व आदितीताई तटकरे व एकनाथ शिंदे साहेबांनी एकवीसशे रुपयेचा शंभर टक्के लाभ देऊ सर्व लाडक्या बहिणींना असे म्हणलेलं आहेत आणि सुद्धा घोषणा सुद्धा केलेली आहे. तरी हे दोन कामे नक्की करायची आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं जाणार आहे? ज्या लाडक्या बहिणीकडे फोर व्हीलर आहे, पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरीवर कोणीतरी म्हणजेच घरामध्ये एक सरकारी नोकरीवर नागरिक असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच लाडकी बहीण योजनेत अपात्र केलं जाणार आहे, म्हणजेच त्यांना वगळण्यातच येणार आहे. त्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत दहा हप्ते मिळालेले असतील, परंतु आता अकराव्या हप्त्याचा फॉर्म म्हणजेच त्यांना आता अकराव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. तरी त्या लाडक्या बहिणीने हे तीन दिवसांमध्ये पडताळणी सुरू केलेली आहे. तरी सरकारने आता लाडक्या बहीण योजनेचे फॉर्मची पडताळणी लवकरच सुरू केलेली आहे आणि आता लवकरच दोन ते तीन दिवसांमध्ये एकवीसशे रुपये येण्याची शक्यता आदितीताई तटकरे यांनी सांगितलेली आहे. आणि आता कोणती कामे करावी लागणार आहेत आता मी सांगणार आहे. तुम्ही आधार कार्डची ए के वाय सी नक्की करून घ्यायची आहे. हे पहिलं काम आहे, महत्त्वाची काम आहेत. तुम्हाला दुसरं काम म्हणजे रेशन कार्डसुद्धा ए के वाय सी करून घ्यायचे आहे. घरातील सर्व नागरिकांनी रेशन दुकानमध्ये जाऊन फिंगर लावून आपले दोन कामे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, लवकर करून घ्यायचे आहेत. आणि सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे हे दोन कामे लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी हे काम केलेलं नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे आणि या लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. लाडकी बहीण योजनेचे कामे लवकरच करा आणि लवकरात लवकर पैसे मिळवा. सर्व लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता तीन तारखा कोणकोणत्या आहेत हे लगेचच बघणार आहोत. आता आपण पहिली तारीख आहे एकतीस मे, दुसरी तारीख आहे एक जून आणि तिसरी आहे दोन जून. या तीन तारखा म्हणजेच रात्री बारा वाजूपर्यंत दोन तारखेला पैसे शंभर टक्के येणार असे घोषणा मुख्यमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार. ज्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि आता लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.